मिरजेत खासदार संजय काका पाटील यांच्या आणि कुटुंबियांमार्फत हळदी कुंकू आणि नितीन गवळी भाऊजींचा होम मिनिस्टर कार्यक्रमाचे भव्य आयोजन. मिरज तालुक्यातील महिलांनी सहभाग घेण्याचे आवाहन. SANGLI लोकसभेचे लोकप्रिय खासदार संजय काका पाटील यांच्या सुविद्य पत्नी सौ ज्योतिताई पाटील आणि SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या सुविद्य पत्नी सौ सुमनताई खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रमुख उपस्थितीत भाजपा महिला आघाडीच्या वतीनं महिलांच्या जिव्हाळ्याचा असलेला हळदी कुंकू आणि नितीन गवळी भाऊजींचा होम मिनिस्टर कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. बुधवार दिनांक 10 जानेवारी रोजी मिरज येथे सायंकाळी 5 वाजता मिरज हायस्कूल मिरजच्या क्रीडांगणावर या भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून सहभागी होणाऱ्या माता भगिनींना आकर्षक बक्षीस तसेच प्रथम क्रमांक फ्रीज, दुसऱ्या क्रमांकाला TV, तिसऱ्या क्रमांकाला कूलर अशी बक्षिसे दिली जाणार आहेत. कार्यक्रमाचे संयोजन प्रभाकर बाबा पाटील युवा शक्ती व मिरज विधानसभा क्षेत्र महिला मोर्चा यांच्या वतीनं करण्यात आले. या कार्यक्रमात मोठ्या संख्येने माता भगिनींनी सहभागी व्हावं असं आवाहन शिवानीताई प्रभाकर बाबा पाटील आणि होम मिनिस्टर फेम नितीन गवळी भाऊजी यांनी केलं आहे.
नमस्ते, मी शिवानी प्रभाकर बाबा पाटील, खासदार संजय काका पाटील SANGLI यांची मी स्नुषा. उद्या दिनांक 10 जानेवारी संध्याकाळी 5:30 वाजता मिरज हायस्कूल ग्राउंड येथे आम्ही संक्रांतनिमित्त हळदी कुंकूचा कार्यक्रम व महिलांसाठी मनोरंजनासाठी home minister Nitin Gawali fame home minister हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. तर मोठ्या संख्येत मिरज तालुक्यातील, मिरज विधानसभा क्षेत्रातील महिलांनी उपस्थित राहावं ही माझी विनंती.
नमस्कार, मी नितीन गवळी, खेळ पैठणीचा अर्थात होम मिनिस्टर फेम, तुमच्या सर्वांचा लाडका भाऊजी, तसेच कलर्स मराठी वाहिनीवरील सिंधुताई माझी माई सिरियल फेम. मी येतोय खासदार संजय काका पाटील यांच्या कुटुंबियांतर्फे आयोजित केलेल्या खेळ पैठणीचा अर्थात होम मिनिस्टर कार्यक्रमासाठी तसेच हळदी कुंकू कार्यक्रमासाठी. तर मी येतोय, तुम्ही नक्की या, धमाल मस्ती मजा करूया, भरपूर बक्षीस जिंकूया. दिनांक 10 जानेवारी रोजी सायंकाळी ठीक 5 वाजता मिरज हायस्कूल मैदान मिरज येथे मी येतोय, तुम्ही नक्की या. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Miraj.